येत्या तीस तारखेला राष्ट्रपती उदगीर येथे बुद्ध विहाराच्या लोकार्पण सोहळ्यास येणार आहेत. या कार्यक्रमाला राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री तसंच केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांची उपस्थिती राहणार आहे. उदगीर येथे एक व्यापक नियोजनाची बैठक झाली. त्यावेळा उदगीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विकास पुरुष नामदार संजय बनसोडे काय म्हणतात ते ऐका आणि Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
खरं तर गेल्या महिन्यामध्ये मी ज्यावेळेस आपल्या महायुतीचे तिन्ही नेते, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे कर्तबगार उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांसोबत आपल्या ज्या मतदारसंघामध्ये विकासाचे जे कामं झाले होते आता ते पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा लोकार्पण सोहळा आपण त्या ठिकाणी घेतला पाहिजे अशी ज्यावेळेस भूमिका मी त्यांच्यापाशी मांडली आणि त्यातून वीरशैव लिंगायत भवन असेल, शादीखाना असेल, बौद्ध विहार असेल, अन्य पुतळ्याचं लोकार्पण सोहळा असेल किंवा प्रशासकीय बिल्डिंगा त्या ठिकाणी असतील, हे सगळ्या आम्ही एका लेटर पॅडवरती दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या तर आपण कार्यक्रम करूयाच, पण त्यांच्या निदर्शनात एक गोष्ट आली की जे लोकसभेला आपल्याला त्या ठिकाणी फार सतवली आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे बौद्धविहाराचं उद्घाटन आपण महामहिम राष्ट्रपतीच्या हस्ते आपण त्या ठिकाणी करूया आणि त्या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, पालकमंत्री, जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि त्या कार्यक्रमाला तुम्ही ते त्या ठिकाणी फोकस करा असं आम्हाला आणि संभाजी भैयाला आणि आपल्या जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी सूचना केली. आणि त्यानंतर आम्ही राष्ट्रपतींना भेटलो आणि राष्ट्रपतीला भेटल्यानंतर मग तहसीलची इमारत असेल, पोलीस स्टेशन, डीवायएसपीचं पोलीस वसाहत असेल, पंचायत समितीची बिल्डिंग असेल, हे सगळं त्यांना ते त्या ठिकाणी लिहून दिलं होतं. पण त्यांनी सांगितलं की आपल्याला ह्यावेळेस फक्त बुद्धविहाराचा कार्यक्रमावर आपल्याला त्या ठिकाणी फोकस करायचे. आणि मला वाटलं तर भैया आपल्यालाही कल्पना मी दिली होती की ऑगस्टच्या पंधरा ऑगस्टच्या नंतर किंवा दहा ऑगस्टच्या दरम्यान ती तारीख देतील असं आपल्याला वाटलं होतं. पण त्यांनी वीस तारखेला त्यांचा निरोप आला की तुम्हाला तीस तारीख जमेल का? आता राष्ट्रपती महोदयांचा कार्यक्रम म्हणल्यानंतर तरी पण मी सर्व नेतृत्वाशी आम्ही चर्चा केली. त्यांनी सांगितलं की तीस तारीख तर तीस तारीख आपण ती तारीख घ्या आणि आपण जंगी त्या ठिकाणी नियोजन त्या ठिकाणी करू असं सांगितल्यानंतर त्यांना त्या आपण त्या ठिकाणी होकार दिला आणि त्यांचा प्राथमिक दौरा सुद्धा त्या ठिकाणी आला. ते महाराष्ट्राच्या दौऱ्यावर दोन दिवसाकरता येत आहेत आणि दोन दिवसानंतर ते तीस तारखेला राजभवनमधून ते निघतील आणि नांदेडला बोईंग विमानाने नांदेडला त्या ठिकाणी पोहोचतील. खरं तर ते लातूरला येण्याची विनंती केली होती, पण लातूरला मोठं विमान त्यांचं खूप मोठं विमान असतं, त्याच्यामुळे ते आणि तीन हेलिकॉप्टर असतात, त्याच्यामुळे ते उभारायची जागा आणि हे नसल्यामुळं ते नांदेडला त्या ठिकाणी उतरणार आहेत आणि नांदेडहून हेलिकॉप्टरनी ते आपल्या उदगीरमध्ये येतील आणि उदगीरमध्ये आल्यानंतर सरळ ते बौद्धविहाराच्या लोकार्पण सोहळ्याला त्या ठिकाणी जातील आणि तिथे एक शंभर एक देशातले भंते भिक्खू संघ त्या ठिकाणी प्रार्थना वंदना त्या ठिकाणी एक दहा ते पंधरा वीस मिनिटाचे त्या ठिकाणी होतील आणि एक बौद्ध उपासक उपासिका त्या ठिकाणी राष्ट्रपती महोदयांचं त्या ठिकाणी स्वागत करतील आणि तिथून ते डायरेक्ट उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती एक प्रचंड भव्य दिव्य असं तुमच्या सगळ्याच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं त्या ठिकाणी सभा होणार आहे. आणि त्या सभेला आत्ताच भैया मी भैयाला सांगत होतो की आत्ताच देवेंद्र फडणवीस साहेबांचा निरोप आला की तुम्हाला फोन द्या म्हणून तुमचं भाषण चालू होतं. मला आमचे पांचाळ कुठे गेला, त्या पांचाळने मग फोन आणून दिला की देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी येत आहेत आणि आपण पोलीस वसाहताचे पोलीस स्टेशनचे बी बिल्डिंगचं उद्घाटन करू, पण तो कार्यक्रम संपल्यानंतर ज्यावेळेस आपण जेवायला येणार आहोत त्यावेळेस आपण ते फीत कापू, पण हा सगळा फोकस, सगळा मीडियाचा फोकस हा आपला बुद्धविहार असला पाहिजे असं त्यांनी मला त्या ठिकाणी आता सूचित केलं. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री येतील, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री येतील, केंद्रीय राज्यमंत्री येतील, पालकमंत्री येतील आणि म्हणून हा कार्यक्रम आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपण सगळेजण आपल्या सगळ्यांची जिम्मेदारी त्या ठिकाणची आहे आणि म्हणून तो कार्यक्रम आपल्याला भव्य दिव्य आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आज पहिल्यांदाच मी आपल्या पदाधिकाऱ्यासमोर दोन शब्द या ठिकाणी मी बोलतोय. हा कार्यक्रम तर त्या ठिकाणी होईल, त्यानंतर आपल्याला वीरशैव लिंगायत भवनाचं सुद्धा आपल्याला आपण लोकार्पण सोहळा आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. तशा सुद्धा संभाजी भैया आम्ही त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली, एक शंकराचार्य किंवा आपले जगद्गुरू त्या ठिकाणी बोलवून घेऊन आणि मग त्यावेळेस सुद्धा आपण त्या समाजाला प्रचंड मोठ्या संख्येनं बोलवून घेऊन तोही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करूया. आज आपण आपल्या मतदारसंघामध्ये मराठा समाजाला आपण भवन दिले, त्याच्याकरता सुद्धा दहा कोटी रुपये आणि जमीन मराठा सेवा संघाच्या कार्यकर्त्यांनी उपलब्ध करून दिली आणि त्याच्याकरता आपण सुद्धा दहा कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहे आणि त्याची सुद्धा वर्क ऑर्डर त्या ठिकाणी झाली आहे. त्याचं सुद्धा भूमिपूजन भविष्य काळामध्ये राजे भैयांच्या नेतृत्वाखाली आणि दिलीप मालक तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपण एक मोठा कार्यक्रम तो सुद्धा त्या ठिकाणी आयोजित करून आपण लोकांसमोर आपण त्या ठिकाणी जाऊया. आपण शादीखाना सुद्धा आपण उभा केलाय, त्याचं सुद्धा काम जवळपास नव्वद टक्के त्या ठिकाणी पूर्ण झालंय. त्यांचे सुद्धा धर्मगुरू त्या ठिकाणी आपण बोलवून घेऊन तोही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी भव्य दिव्य करण्याचा मानस त्या ठिकाणचा आहे. आज आपली पंचायत समितीची बिल्डिंग तयार आहे, तहसीलची बिल्डिंग तयार आहे, छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन नव्वद टक्के त्या ठिकाणी काम झालंय, आपली प्रशासकीय इमारत आपण त्या ठिकाणी आपली तयार आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी तयार होणार आहे आणि त्याचे सुद्धा कार्यक्रम आपल्याला भव्य दिव्य भविष्य काळामध्ये या ऑगस्ट महिन्यामध्येच आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्येच सुदर्शन भाऊ आपल्या त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि आपल्याला भैयानी सांगितल्याप्रमाणे आपल्याला ताकदीनं आपल्याला लोक आणून लोकाला दाखवून आपल्याला जनतेसमोर त्या ठिकाणी आपल्याला जावं लागणार आहे. आज आपण अण्णाभाऊ साठेंचा स्मारक महाराष्ट्रात कुठेही पंधरा कोटी कोणत्याही नेत्याने दिलं नाही, त्या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी दिलं. त्या अण्णाभाऊ साठेंचं स्मारक सुद्धा आपण त्याची वर्क ऑर्डर झाली आहे, पंधरा कोटीचं स्मारक आपण एक तारखेला त्याचं भूमिपूजन करणार होतो, पण महामहिम राष्ट्रपती गेल्यानंतर थोडासा गॅप देऊन आपण एक ते पाच ते एक ते दहाच्या दरम्यानमध्ये ऑगस्टच्या आपण जयंती झाल्यानंतर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आपण जळकोटलाही उभा केला. अण्णाभाऊ साठेचं सभागृह आपण जळकोटलाही त्या ठिकाणी उभा केला, त्याचा लोकार्पण झाला. पण इथं पंधरा कोटीचं स्मारक आहे, म्हणून त्याही समाज बांधवाला अंधारीताई आपण मोठ्या संख्येनं आपण बोलवून घेऊन तोही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी भव्य दिव्य आपण त्या ठिकाणी करूया. आतापर्यंतच्या इतिहासातली घटना आहे की एवढा मोठा निधी कुणीही त्या ठिकाणी आणला नाही, पण हे महायुतीच्या सरकारने आपल्या त्या ठिकाणी निधी दिलेला आहे. आज शहरामध्ये तुम्ही पाहताय अंडरग्राऊंड ड्रेनेज, बागमंदे साहेब अंडरग्राऊंड ड्रेनेज आपण त्या ठिकाणी मंजूर झाले, तोही कार्यक्रम नंतर आपण ज्यावेळेस प्रशासकीय इमारतीचे आपण ज्यावेळेस बिल्डिंगचं उद्घाटन करू त्यावेळेस सुद्धा आपण अंडरग्राऊंड ड्रेनेजचं भूमिपूजन आपण मोठ्या नेत्याच्या शुभ हस्ते आपण त्या ठिकाणी करून एक लोकांना एक स्वच्छ शहर, हरित शहर करण्याचं स्वप्न आपण पाहतोय आणि ते करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण जळकोटमध्ये बसवतोय, महात्मा बसवेश्वरांचा पुतळा तयार झालाय, त्याचाही लोकार्पण सोहळा आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. अशा अनेक कार्यक्रम आहेत, त्या सगळ्या कार्यक्रमाला आपल्याला त्या त्या घटकातील लोकांना बोलवून घेऊन भव्य दिव्य करण्याचा कार्यक्रम भविष्य काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आता विजयकुमार पाटील साहेब, आता धरमपाल दादा, आपली आता ही जबाबदारी आहे. आज आपण महायुतीमधले तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात आणि ही सगळी जबाबदारी आता कार्यक्रमाची. खरं तर आम्ही थोडंसं शहरामध्ये बसलो होतो साहेब, निटोरे साहेब आम्ही बसलो होतो आपण, की त्यांनी सांगितलं की तेवीस तारखेची एकवीस तारखेची आमची बैठक त्या ठिकाणी होऊ द्या भारतीय जनता पार्टीची, आणि त्यानंतर आम्ही नियोजनात त्या ठिकाणी आपण लागूया. जसं आपण लोकसभेला जसं आपण केलं, फिरलो, आपण काम केलं, थोडीशी फार आपली लीड मिळाली, ठीक आहे, आपल्याला अपेक्षितपेक्षा लीड मिळू शकली नाही, पण लीड मिळाली आपल्या मतदारसंघामध्ये. पण आपल्याला भविष्यात तर आपण सगळेजण मेहनत करून कसल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा उमेदवार इथून निवडून आणण्याकरता आपण प्रयत्न करणार, याबद्दल कसलीही शंका आपल्या मनामध्ये कुणाच्या नाही. पण आता हा कार्यक्रम करण्याकरता आपल्याला जसं अण्णा म्हणाले, भैया म्हणाले की आपण जिल्ह्याला, बागबंदे साहेब म्हणाले जिल्ह्याला जे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण उभा करून दिलंय. आपला आपला तालुका आज तेलंगणा आणि कर्नाटकच्या बॉर्डरवर आहे आणि मोठी बाजारपेठ आहे. उदगीरचा इतिहास तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी सांगण्याची गरज नाही. पण हे राष्ट्रपती महोदयाला मुख्यमंत्री सुद्धा मला वाटते पहिल्यांदाच येत येत असतील. दादा येऊन गेलेत, देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी येऊन गेलेत, पण मुख्यमंत्र्याला, राज्यपाल महोदयाला आणि महामहिम राष्ट्रपती महोदयांना की हो राज्यपाल सांगितलं ना, ह्या तिघं पहिल्यांदा येत आहेत. म्हणून आपल्याला प्रत्येकाची जबाबदारी आहे की हा भव्य दिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि हे शहर सजवण्याकरता ज्या ज्या काही आपल्या सूचना असतील रामभाऊ, आपण थोडीशी कमिटी वगैरे करून आजच आपल्याला इथं बसून कमिटी वगैरे करून आपण व्यवस्थितरित्या आपल्याला ग्रामीण भागामधून कसे लोक आणायचे याचं नियोजन आपण केलं पाहिजे. शहरामधून कशा पद्धतीचं आपल्याला लोक आणून आपल्याला शहर कसं सजवता येईल किंवा ग्रामीण भागामध्ये शेवटच्या माणसापर्यंत हा राष्ट्रपतींचा मेसेज कशा पद्धतीनं आपल्याला देता येईल हे सुद्धा बघण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे आणि ती करावंच लागणार आहे ते तुम्हाला सांगतो. आणि प्रार्थना एक करूया. खरं तर भैया आपण पायलट आहात आणि पायलट असल्यामुळं तुम्हाला त्यातली माहिती आहे. आम्ही थोडंसं घाबरलेलो आहोत की बुवा पाऊस जर आला तर ते हेलिकॉप्टर उडते का नाही माहीत नाही, पण पण भैयानी सांगितलं की ते हेलिकॉप्टर जे असतं जर मुसळधार जर पाऊस असेल थोडीशी अडचण येईल, पण बारीक बारीक जर पाऊस असेल, ढग जर असेल तर ते वायुसेनेचं हेलिकॉप्टर त्या ठिकाणचं असतं. ते हेलिकॉप्टर तीन, कारण राष्ट्रपतींना तीन हेलिकॉप्टरचा प्रोटोकॉल असतो. त्याच्यानंतर मग मुख्यमंत्र्याचं येईल, राज्यपालांचं येईल, त्याच्यानंतर दोन उपमुख्यमंत्र्याचं येईल, म्हणजे अशा अनेक मोठे नेते म्हणून आपण भैयासाहेब तुम्ही तर इथं बसल्यावर नियोजन करा, रामभाऊ आपली सगळी टीम तुम्ही अण्णा आपल्याला जे जे नेते येणार आहेत, कारण मला माहिती आहे तुमची भारतीय जनता पार्टीतली शिस्त आणि जो कोणी नेता येणार आहे त्या नेत्यासोबत त्याच्यासोबत कोण राहायला पाहिजे, कशा पद्धतीनं त्यांचा प्रोटोकॉल तुम्ही कसा पाळायचा हे तुम्हाला सगळी त्या ठिकाणची यंत्रणा माहिती आहे. आणि म्हणून ह्या सगळ्यांच्या सोबत आपली वेगवेगळी टीम त्या ठिकाणी आपण तयार करावी अशी नम्र विनंती करतो. खरं तर एका सूचनेवरून अण्णांच्या तुमच्या भारतीय जनता पार्टीची एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी आलात रोडगे साहेब, कारण मला परवाच मला सांगितलं की आम्ही बैठक घेतो आणि फक्त मोजके आम्ही प्रमुख लोक, आज प्रमुख लोक बघा ना म्हणजे पाचशे तरी किमान या ठिकाणी प्रमुख मंडळी त्या ठिकाणी आलेली आहेत. आम्ही खरंच मनापासून तुमचे या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी अंतःकरणापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये भैयानी म्हणल्यासारखं आपण खूप काम करतोय सगळेजण, पण सांगायला बोलायला आम्ही कमी पडतो. ते पिक्चरमध्ये जी घटना सांगितली का नाही ते आपल्याकडे नाही, ते तोंडातून सुद्धा मी वाक्य आणत नाही कधी. आणि आपण त्यांनी कुणी जरी काही जरी बोललं तर आपल्या कामातून त्यांना उत्तर आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्ही उघड्या डोळ्यानं त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने विकास झाला, कशा पद्धतीने आपण शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती करण्याकरता आपण काम केलं, आपण दळणवळणामध्ये कशा पद्धतीने आपण पुढे गेलो, आपण विजेच्या निर्मितीमध्ये आपण कशा पद्धतीने पुढे गेलो, आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण कशा पद्धतीने पुढे गेलो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याजवळ आहेत आणि ते सांगण्याचं काम भविष्य काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि आपण खरंच भाग्यवान आहोत आपण उदगीरकर जळकोटकर, की योगायोगानं की राष्ट्रपती महोदयांचा कार्यक्रम आपल्याकडे आलाय आणि निवडणुकीच्या समोर हा कार्यक्रम आल्यामुळं खरंच आपण भाग्यवान, आपल्याला सगळेजण आपण भाग्यवान आपल्याला समजतो की भैया म्हणल्यासारखं याला खूप चांगल्या पद्धतीनं याचं सूक्ष्म नियोजन करून या कार्यक्रमाला आपण मोठ्या मोठ्या संख्येनं आपले गावातले तर आपण लोक आणूच, शहरातले लोकच आणूच, पण समाजातले सुद्धा लोक आणण्याकरता आपण त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी झाला पाहिजे. आज वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला सांगितलं, भैयाला आम्हाला दिलीप मालक इंटरनॅशनल मीडिया त्या ठिकाणी येणार आहे, जाणीवपूर्वक राज्याचा मीडिया त्या ठिकाणी येणार आहे, आपला या जिल्ह्याचा मीडिया त्या ठिकाणी, लोकलचा मीडिया त्या ठिकाणी असणार आहे. सगळं लक्ष तिथं देशाच्या महामहिम काय बोलतील, राज्यपाल काय बोलतील, राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी काय घोषणा करतील, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री काय बोलतील, हे त्यांच्याकडे त्या पूर्ण देशाचं आणि राज्याचं लक्ष त्या ठिकाणचं असणार आहे. म्हणून आपण जसं अण्णा म्हणल्यासारखं त्या राज महा राष्ट्रपती महोदयांचा प्रोटोकॉल प्रचंड मोठा असतो.
म्हणून आत्तापासूनच थोडंसं नियोजन जर केलं की A zone, B zone, C zone, D zone अशा अनेक झोन त्या ठिकाणी तयार होतील. त्याच्यामध्ये पदाधिकाऱ्यांनी कुठं बसायचं, महिलांनी कुठं बसायचं, याचं जर नियोजन व्यवस्थितरित्या जर आपण सगळेजण बसून जर त्या ठिकाणी केलं तर कुणाचीही गैर गैरसोय त्या ठिकाणी होणार नाही. आणि एकदा पंचवीस तारखेच्या नंतर मिलिटरी त्या ठिकाणी ताबा त्या ठिकाणी त्या स्टेजचा आणि त्या कार्यक्रमाच्या स्थळाचा त्या ठिकाणी घेत असते. आणि म्हणून कुणाचंही मग पुन्हा आमचंही कुणाचं ताई त्या ठिकाणी चालत नसतं. म्हणून हे प्रत्येकजण आपण होस्ट समजून आपण त्या कार्यक्रमाकडे बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. आपल्याला बाहेरची जी जनता येणार आहे, बाहेरचे जे माणसं त्या ठिकाणी येणार आहेत, त्याला सगळ्याला व्यवस्थित बसवण्याचे, त्यांना व्यवस्थित त्यांची सोय कशी होईल हे बघण्याचं काम आपल्या सर्व महायुतीतल्या पदाधिकाऱ्यांचं आणि आपल्या सर्व नेत्यांचं त्या ठिकाणचं आहे.